ತಾವು ಕೀಟಕ ಸಂಗೋಪನೆ ಮಾಡಿ ಕ ಕೋಶ ಟವಳಿಕೆ ತಯಾರು ಮಾಡೋದು. ಇದಕ್ಕೆ ಹಿಂಗೆ ತಾವು ಕೋಶ ಇರ್ತಾವೆ, ಕೋಶ ತಯಾರಾಗ್ತವೆ. ಇವು ಕೋಶ ಜರ ಮಾರ್ಕೆಟ್ದಾಗ ಮಾರ್ದೇವು ಅಂದ್ರೆ ಸರಿ ತೇರಿ ಒಂದು ಎಕರ್ದಾಗ ದೀಡ್ಶೆ ದೋನ್ಶೆ ತತ್ತಿ ತಾವು ಸಂಗೋಪನೆ ಮಾಡ್ದೇವು ಅಂದ್ರೆ ದೀಡ್ಶೆ ತತ್ತಿ ತೊಗೊಂಡೇವು ಕಮ್ಮಿತ್ ಕಮ್ಮಿ ಒಂದು ಕ್ವಿಂಟಲ್ ಮಾಲ್ ತಯಾರಾಗ್ತದೆ. ಅದಕ್ಕೆ ಜ ಬಾಜಾರ್ದಾಗ ಮಾರ್ದೇವು ಅಂದ್ರೆ ಚಾರ್ಶೆ ते सहाशे साडेसहाशे रुपये किलो रेट ಅದ. तर ಸರಾಸರಿ ತಾವು ಪಾಚಶೆ ರೂಪಾಯಿ ಜರಿ ರೇಟ್ ಸಿಕ್ತು ಅಂದ್ರೆ ಕ್ವಿಂಟಲ್ಗೆ ಪನ್ನಾಸ್ ಹಜಾರ್ ರೂಪಾಯಿ ಕ್ರಾಪ್ ಬಂದೇ ಆಯಿತು. ಹಿಂಗೆ ಶುರುವಾತಿಗೆ ಏನಿರ್ತದೆ, ಒಂದು ಸಡಿ ತಪ್ಪಲು ಇರ್ತವೆ, ಪಂಟಿ ಅಡ್ಡೆ ಇರ್ತಾವೆ, ಒಂದು ಎರಡು ಮೂರು ಇರ್ತಾವೆ. ಅದು ಕಟಿಂಗ್ ಮಾಡೋಣ ಹ್ಯಾಂಗೆ ಪೀಕ್ ತೊಗೋತೀವಿ ಹಂಗೆ ಕಟಿಂಗ್ ಆಗ್ತದೆ, ಹಂಗೆ ತಪ್ಪಲು ವಾಡಿಸ್ತದೆ. ಹಂಗೆ ಶುರುವಾತಿಗೆ ತಾವು ದೀಡ್ಶೆ ತತ್ತಿ ತೊಗೊಂಡೆವು, ದೀಡ್ಶೆ ಅಂಡಿ ಪುಂಜ म्हणजे एक शंभर अंडी पुंजे म्हणजे पन्नास हजार किडे आता मगाशी सांगितले. तसं आपण दीडशे अंडी पुंजे संगोपन केलं तर पंच्याहत्तर हजार हजार किड्याचं आपण संगोपन करतो आहे. तसं जर छाटणी करत गेल्यानंतर पाल्याचं उत्पन्नता वाढते. त्यामुळे दीडशे अंडीपुंजापासून परत दुसऱ्या पिकाला दोनशे, तिसऱ्या पिकाला अडीचशे, असं एकरी तीनशेपर्यंत आपण अंडीपुंज घेऊन कोशाचे उत्पादन वाढवू शकतो. तर याच्यामध्ये पाच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जर पाच गोष्टी कोणत्या महत्त्वाच्या आहेत, चांगलं क्वा क्वालिटी काढणं किंवा गुणवत्ता वाईज म्हणजे शंभरला शंभर अंडीपुंज काढण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, तर सुरुवातीला जे आपण जमीन निवडतो ते जमिनीची माती परीक्षण केलं पाहिजे.
तुम्हाला एक दोन मिनिटांनी फोन करतो दादा.
या जमिनीचे जे सामू आहे त्याला सात पॉईंट सात ते सात पॉईंट पाचपर्यंतचा सामू पाहिजे. त्याला तर जमीन पाण्याचा निचरा होणारी पाहिजे. म्हणजे पाण्याचा निचरा होणारी जमिनीमध्ये आपण तुती लागवड केलं तर त्या पाल्याची उपलब्धता चांगली येते. आणि दुसरी गोष्ट ह्याच्यात तुती पा तुती पाला जो आहे तो त्या साठ टक्के उत्पादन त्या तुती पाल्यावरच आपलं उत्पादन अवलंबून आहे. म्हणजे चांगल्या क्वालिटीचा पाला तर पाहिजेच आहे, पण आपल्या एक एकरमध्ये पाच तीन दोन पद्धतीने म्हणजे लागवड केलं, हे जापनीज टेक्निक आहे पाच तीन दोन पद्धत, म्हणजे पाच फुटाचा पट्टा, तीन फुटाची जोड ओळ आणि प्रत्येक ओळीमध्ये दोन दोन फुटांनी रोपं लागवड करायची. आणि लागवड करताना आपण रोपानेच लागवड करायची आहे, जेणेकरून आपल्याला एक एकरामध्ये सहा हजार साडेपाच ते सहा हजार झाडं हे जगली पाहिजेत. नुसतं काडीनं लागवड केलं तर प त्यात पन्नास टक्के चाळीस टक्के तुटाळ पडतं. तुटाळ पडल्यानंतर आपल्याला तिथं पाला मिळत नाही. तिथल्या जमिनीचा मशागत खर्च, औषधाचा खर्च, मेहनत, पाणी हे वेस्टेज जातं. त्यामुळं पहिली ग गोष्ट ज्या महत्त्वाची आहे तर एक एकरामध्ये साडेपाच ते सहा हजार झाडं जगली पाहिजे, म्हणजे शंभर टक्के झाडाची उपलब्धता असणं हे पहिलं यशाची गुरुकिल्ली आहे. आणि चांगल्या जमिनीत तुती लागवड करणं. दुसरं गोष्ट जी आहे पाल्याची क्वालिटी. क्वालिटी चांगला आणण्यासाठी मगाशी सांगितलं मी, पाण्याचा निचरा जमीन निचरा होणाऱ्या जमिनीत केलं पाहिजे आणि चांगल्या सुपीक जमिनीमध्ये तुती लागवड केली पाहिजे. त्याच्या जमिनीचा सामू जे पाहिजे सात ते सात पॉईंट पाचचा पाहिजे आणि चांगलं आपण शेणखत, गावखत, मायक्रोन्युट्रिएंट खतं हे वापरले पाहिजे. जे जास्तीत जास्त स- सेंद्रिय खतं, जैविक खतं जर वापरले, मगाशी सरांनी पण सांगितलं जीवामृत वापरायचं.
ಎಲ್ಲಿದ್ರಿ ನೀವು?
जीवामृत वा- वापरल्यामुळं जमिनीमधले जे ग- गांडूळ आहे ते ॲक्टिव्ह होतात आणि ग- जमीन भुसभुशीत होते आणि पालाचं क्वालिटी सुधारते.
ಅದಕ್ಕೆ ಹಂಗಾರೆ ಮುಂದೆ ಬರ್ರಿ, ಇಲ್ಲಿ ಸಾತಂದಿನ ರೋಡಿಗೆ ರೀ ಮಕಾನ್ದಾರ.
आणि ह्याच्यामध्ये मगाशी पण सांगितलं, एक एकरामध्ये जे पाला उपलब्ध होणार आहे त्या पाल्याच्या क्वालिटीवर तुमचं पीक उत्पादन अवलंबून आहे.
ಹಾಂ, ಮುಂದೆ ಬರ್ರಿ. ಇಲ್ಲ ಹೈವೇದಿಂದ ಆ ಕಡೆ ನೀರು ಹೋಗೋದಕ್ಕೆ ಬಾಜುನೇ ರೋಡಿಗೆ ಬರ್ರಿ. ಸಾತಂದಿನ ರೋಡಿಗೆ ರೀ.
म्हणजे पहिली गोष्ट शंभर टक्के झाडं जगवणे, दुसरी गोष्ट पाल्याची क्वालिटी चांगलं आणणं आणि तिसरी गोष्ट जी आहे, एक एकरच्या बाजूला जे शेड उभं करतो, ऊन वारा थंडी पाऊसपासून संरक्षण होणारं शेड, वीस बाय पन्नासचं शेड आपल्याला तयार करायचं आहे.
ಇಲ್ಲ, ಆ ಕಡೆ ಮುಂದೆ ಬರ್ರಿ. ಸಾತಂದಿನಿ ಊರಿಗೆ ರೋಡಿಗೆ ಬರ್ರಿ ನೀವು. ಹಾಂ, ಬಾರಪ್ಪಿ ಒಳಗೆ.
म्हणजे शेड म्हणजे नक्की कसं वापरायचं आहे, लोखंडी स्ट्रक्चरचं दुपाकी पत्र्याचं शेड करायचं आहे.
ಹಾಂ ಹಾಂ, ಮಾಡಿ.
पत्रा तुम्ही लोखंडी वापरू शकता, सिमेंटचे वापरू शकता. लोखंडी स्ट्रक्चरचं कैचीचं शेड करायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूला दुपाकी म्हणजे दोन्ही बाजूला उतार असलेलं. ह्याला रुंदी बावीस फूट आणि लांबी वीस पन्नास फूट असं करायचं आहे. आतमध्ये पाच बाय चाळीस पंचेचाळीस फुटाचे रॅक्स करायचे आहेत. मगाशी आपण पाहिलं, त्याला पाच ते सहा थळ्या म्हणजे कप्पे करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला बावीस बाय पन्नासमध्ये दीडशे ते दोनशे अंडीपंजाचं संगोपन करता येतं. म्हणजे एक एकराचे जे पाला तयार होईल, आपल्याला त्याचं पाल्याचं रूपांतर कोशामध्ये करण्यासाठी, कीटक संगोपन करण्यासाठी आपल्याला लोखंडी रॅकची गरज आहे. आणि <clears throat> निर निर्जंतुकरण करण्यासाठी खाली कोबा किंवा फरशी असणं आवश्यक आहे आणि साईडला चार फुटाची सिंगल इटाची भिंत जरी केलं तरी चालतं आणि त्याला आतून बाहेरून कोबा करायचा आहे, जेणेकरून निर्जंतुकरण पाण्याचं स्प्रेनं आपल्याला निर्जंतुकरण चांगलं करता यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आता सिल्क समग्रमध्ये आपल्याला एक समोर दहा बाय आठ बाय दहाची एक अँटी चेंबर केलेलं आहे. जे आता अँटी चेंबर कशासाठी, तर आपण जे जमी शेतामधला भारा आणतो तुतीचा, त्या भाऱ्याबरोबर उजी एक नावाचं एक माशी आहे, तो माशी उपद्रवी कीटक आहे.
ಹ್ಞೂ, ಹೇಳಿ ಸರ್.
रेशीम किड्यामध्ये त्याची अळी घालते, अंडी घालते आणि त्या अंडी घातल्यामुळे त्याचे मेगाट्स तयार होतात आणि ते जमिनीत जायत होऊन आपल्याजवळ कोबा किंवा फरशी नसेल तर जमिनीमध्ये जाऊन त्याची फुलपाखरामध्ये उत्पत्ती होते, म्हणजे सॉरी माशीमध्ये उत्पाद उत्पादन होते.
ಬೋಲೋ. ಏನಂತ? ಹ್ಞೂ. ಹ್ಞೂ.
म्हणजे तो माशी परत दुसऱ्या कीटकांना, रेशीम कीटकांना उपद्रवी ठरतो.
ಹ್ಞೂ. ಹ್ಞೂ.
त्यामुळं हे अँटी चेंबरमध्ये जर आपण भारा आणला तु तुतीचा पाला, त्याच्याबरोबर आलेली माशी जर बघितली तर आपल्याला तिथल्या तिथं मारून टाकता येते आणि चा तो पाला आपण आतमध्ये रेशीम कीटकांना खाऊ घालायचा आहे.
ಹ್ಞೂ. ಬರ್. ಹ್ಞೂ. ಹ್ಞೂ.
दुसरा अँटी चेंबरचा असा एक उपयोग होतो की उन्हाळा उन्हाळ्यामध्ये आपल्याला दिवसा टेम्परेचर हाय असल्यामुळं संध्याकाळी आपल्याला फिडिंग द्यायचं असतं दहा ते अकरा दरम्यान.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ. ಹ್ಞೂ. ಹ್ಞೂ.
त्यामुळं रात्रीचा पाला आपण शेतामध्ये जाऊन काढू शकत नाही, तर दिवस दिवस मावळताना आपण रेश रेशीमचा पाला, तुतीचा पाला काढून त्या खोलीमध्ये स्टोरेज करून ठेवतो ठेवू शकतो आणि रात्रीचा पाला आपण घालू शकतो. आणि दुसरं साहित्य वगैरे आपल्याला चंद्रिका पण ठेवता येतं. अशा मल्टीपर्पज अँटी चेंबर जे आहे ते दहा बाय आठ बाय दहाचं करायचं, त्याची उंची दहा फूट पाहिजे, त्याच्यावर पत्रा पाहिजे. अशा गोष्टीला मनरेगा अंतर्गत एक लाख ऐंशी हजारचं प्रयोजन आहे आणि सिल्क समग्रमध्ये दोन लाख त्रेचाळीस हजारचं आहे. मनरेगा अंतर्गत कमी का आहे तर त्याचं अकुशल मजुरी हे बाकीचं मजुरी आपल्याला वेळच्या वेळी पंधरा दिवसाला मिळत असतं. तर अशा प्रकारे तीन गोष्टी झाल्या की शंभर टक्के झाडं, क्वालिटी पाला आणि शेड. आणि ते चौथी गोष्ट जी आहे, आपण कीटक संगोपनाचं ज्ञान अवगत केलं पाहिजे. असं जे पंधरा दिवसाचं प्रशिक्षणमध्ये आम्ही ट्रेनिंग तर देतोच आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त आपण या जुन्या शेतकऱ्याकडे जाऊन एक पीक हँडल केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला अंडीपासून ते कोश निर्मितीपर्यंत सगळं काम आपण आपल्या हाताने के केल्यानंतर आपल्या पिकाला काही अडचण येणार नाही आहे. त्यामुळं एखादं पीक आपण जुन्या शेतकऱ्यांशी मैत्री करून त्यांच्याबरोबर जर आपण काम केलं तर आपल्या पिकाला आपल्याला काय अडचण येणार नाही. म्हणजे चौथं गोष्ट जी आहे कीटक संगोपनाचं ज्ञान अवगत करणं. आणि पाचवी जी गोष्ट आहे निर्जंतुकरण करणं. प्रत्येक पीक झाल्यानंतर आपल्याला हे त्या पिकाचा वास पुढच्या पिकाला होऊ नये किंवा व्हायरस इन्फेक्शन पीक पुढ पुढच्या पिकाला होऊ नये या दृष्टिकोनातून पीक झाल्यानंतर एकदा निर्जंतुकरण करायचं आहे. आणि <clears throat> पीक दुसरं पीक घेण्याच्या अगोदर एकदा निर्जंतुकरण करायचं आहे. असं प्रत्येक पीक संपल्यानंतर दोनदा जर निर्जंतुकरण केलं तर आपल्याला याच्यामध्ये यशस्वीपणे हमखास उत्पादन, शाश्वत उत्पादन आपल्याला मिळत जातं. अशा पाच गोष्टी आत्मसात करावं आणि रेशीम उद्योग चांगल्या रीतीनं करावं. आता या ठिकाणी नवीन शेतकरी बरेच एक दोन पिकं घेतलेले आहेत, तर त्याचे त्याने ह्या चार पाच गोष्टी जर आप आत्मसात केलं तर शंभरला शंभर किलो पा कोश उत्पादन घेऊन उत्पादन वाढवू शकतात. तर याच्यामध्ये खत पण आपल्याला वर्षाला आठ आठ टन सेंद्रिय खत वापरायचं आहे, शेणखत वापरायचं आहे. आणि प्रत्येक पिकाला आपण पोषण आणि सेरीबुस्ट नावाचं एक हे आहे, म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट स्प्रे आहे, ते स्प्रे आपल्याला दोन वेळेस घ्यायचे आहे. अशा पद्धतीनं आपण जर पाल्याची क्वालिटी वाढवली तर आपण सक्सेस यामध्ये भरपूर प्रमाणात आहे. जर यामध्ये नवीन शेतकरी पण आपल्याला इथं आलेले आहेत, नोंदणी करायची आहे, आपल्याला रेशीम उद्योग करायचा आहे, तर त्याने रेशीम कार्यालयाला येऊन जे फॉर्म आहे, नोंदणी फॉर्म आज माझ्याजवळ पण आहे, ते देतो. त्याला सात बारा आठ आधार आणि बँकेचं पासबुक झेरॉक्स आणि एक फोटो आणि एकरी पाचशे रुपये सभासद नोंदणी फी आपल्याला करायचं आहे. <clears throat> ते सिल्क समग्रमध्ये एक सिल्क समग्र दोनमध्ये आपण ह्या वैयक्तिक पण स्वरूपात नोंदणी करू शकतो. तर नोंदणी केल्यानंतर आपल्याला जूनलाच लागवड करायची आहे, पण जूनच्या अगोदर आपण आता नोंदणी काय करतो आहे, एवढ्या लवकर नोंदणी काय करतो आहे, तर ह्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपल्याला जूनला लागवड करण्यासाठी रोपवाटिका तयार करायची. म्हणजे आपल्याला तुती लागवड जी आहे रोपानेच करायची आहे. अशा प्रकारचे रोप हे काडी लावल्यानंतर आपल्याला तीन ते चार महिन्याचं हे रोप रोपटं आहे, असे रोपं काढून आपल्याला जूनमध्ये लागवड करायची आहे. त्यासाठी आपण आता नोंदणी केलं तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपल्या जुन्या शेतकऱ्याकडून काडी आणायचं समजा जूनला आपल्याला सहा सहा हजार रोपं लागणार आहेत तर बारा हजार काड्याचं आज फेब्रुवारी अखेरपर्यंत जर आपण आपल्या शेतामध्ये अडीच ते तीन गुंठ्यामध्ये तुती रोपवाटिका तयार केलं तर आपल्याला तीन ते चार महिन्यानंतर जून जेव्हा पावसाळा सुरू होईल तेव्हा आपल्या शेतात आपल्याला पन्नास टक्के बारा हजार काड्या जर लावले तर पन्नास टक्के मर जरी झालं तर आपल्या एका एकरापुरतं सहा हजार झाडं म्हणजे रोपं तयार होणार आहेत. म्हणजे आपल्याला जूनपासून आपल्याच शेतामध्ये आपण तुतीची लागवड करू शकतो. ऐनवेळी रोपं हुडकायची गरज नाही. ऐनवेळी रोपं एकतर मिळत नाहीत आणि मिळाले तरी त्याचा भाव वरचढ असतं.
हॅलो रे.
म्हणजे तीन रुपयाला शासनाचा दर असलं तरी बाहेरच्या शेतकऱ्याकडं आपल्याला चार रुपये पाच रुपयानं रोप आणावं लागतं.
हॅलो. हां हॅलो रे, ಇಲ್ಲಿ ಹೊಲ್ದಾಗಿದ್ದರು ಹೊಲ್ದಾಗಿದ್ದರು ಇಲ್ಲಿ ರೇಷ್ಮೆ ಬಂದಾರ, ಶೆಡ್ಗೆ ಬಂದಾರೆ.
म्हणजे असं वायफट पैसा न घालता आपण जुन्या शेतकऱ्याकडून एक दोन हजारात काड्या आणून एक दोन या चालू एक दोन महिन्यामध्ये रोपवाटिका तर तयार केलं तर जूनला आपल्याजवळ रोपं तयार होतील.
ಹಾಂ, ಇಲ್ಲಿ.
हा दृष्टिकोन याच्यामध्ये आहे. आणि ग्रुपमध्ये पण यामध्ये लागवड करू शकतो. आपल्या गावामध्ये पाच ते दहा शेतकरी जर निवडले अल्पभूधारक शेतकरी, त्यात प्रामुख्यानं अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जाती, भटक्या विमुक्त जाती अशा वंचित जे घटक आहेत त्यांचा यामध्ये समावेश करायचा आहे. त्यांचं ग्रामपंचायत लेवलला ठराव घ्यायचा आहे, कृती आराखडा करायचा आहे आणि आपण पंचायत समिती किंवा तहसील कार्यालयाकडून किंवा कृषी कार्यालयाकडून प्रशासकीय मंजुरी आणि घेऊन आपल्याला कार्यारंभ घेऊन आपल्याला काम चालू करता येतं. मनरेगा अंतर्गत एकूण तीन वर्षामध्ये आपल्याला तीन लाख सत्त्याण्णव हजार तीनशे पस्तीस हे अनुदान मिळतं. ते कशासाठी तर आपल्या जमिनीत जे काम करतो, तुती लागवडीपासून ते कोश निर्मितीपर्यंत जो काम करतो, आपल्याच कुटुंबातले जे जॉब कार्डमध्ये नाव आहेत त्यांच्या नावावर आपल्याला पंधरा पंधरा दिवसांनी मस्टर निघतं, त्या पंधरा पंधरा दिवसांनी मजुरी आपल्याला प्राप्त होते. तर तीन वर्षामध्ये आपल्याला दोन लाख एकोणतीस हजार रुपये हे आपल्या शेतात आपण काम केलेल्याची मजुरी मिळते. <clears throat> उत्पन्नाच्या उत्पन्न तर आपल्याला आहेच आहे, पण मनरेगा अंतर्गत जर का आपण तुती लागवड केलं तर तीन वर्षामध्ये जवळजवळ दोन लाख एकोणतीस हजार रुपये मजुरी मिळतं आणि शेडला एक लाख एकोणऐंशी हजार रुपये हे मजुरी आणि सामुग्रीच्या स्वरूपात मिळतं. असं टोटल आपल्याला तीन लाख सत्त्याण्णव हजार हे मनरेगात मिळतं. आणि सिल्क समग्रमध्ये जर लागवड केला तर तुती लागवडीसाठी एकरी पंचेचाळीस हजार रुपये मिळतात, ठिबक सिंचनासाठी पंचेचाळीस हजार रुपये मिळतात, कीटक संगोपनाचं जे साहित्य आहे त्यासाठी साडेसदोतीस हजार रुपये मिळतात. आणि या प्रकारचं जर बावीस बाय पन्नास साठचं जर शेड केला तर त्याला दोन लाख त्रेचाळीस हजार रुपये मिळतात. असं एकंदरीत या मन सिल्क समग्र दोनमध्ये पण एक एकरासाठी तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान मिळतं. म्हणजे उत्पन्नाचे उत्पन्न हे अनुदान आहे. असं स जर बघितला हिशोब, एकरी आपण सरासरी तुती लागवडीपासून ते कोश निर्मिती करायचं जे आहे एकरी उत्पादन आपल्याला अडीच ते तीन लाख रुपये मिळतं. आणि असे तीन वर्ष जर आतून उत्पादन घेतलं तर तीन वर्षात उत्पा कोशाचं उत्पादन हे नऊ लाख रुपये आणि हे अनुदान जर आपण सरासरी तीन लाख रुपये जर धरलं तर एकरी.